नमस्कार. ज्या झाडाखाली मी उभा आहे ते झाड माझ्या आईच्या वाढदिवसा दिवशी म्हणजे अक्षयतृतीयेला माझी पत्नी सौ किरण व माझे वडील या दोघांनी मिळून वडिलांच्या हस्ते लावलं. किती सुंदर वृक्ष झालाय हा. किती छान आंबे लागलेत. ह्या आंब्यानी आणि मोहरलेल्या झाडाखाली बसण्याचा आनंदच वेगळा. अगदी भर दुपारी 42-44 डिग्री टेम्परेचरमध्ये सुद्धा जेव्हा ह्या झाडाच्या सावलीत आम्ही बसतो, एक अतीव आनंद मिळतो. हा आनंद असतो वडिलांच्या आशीर्वादाचा, हा आनंद असतो त्यांनी केलेल्या मार्गदर्शनाचा, आणि आनंद असतो वडिलांनी आग्रह धरलेला असतो की श्रीकांत, तुझ्या एवढ्या चांगल्या घरात काही झाडं पाहिजेत, आणि तो पत्नीनी मनावर घेऊन लावलेल्या झाडाचा. आज वडील नाही आहेत, आई पण नाही आहे, पण त्यांचे आशीर्वाद मात्र ह्या झाडाच्या सावलीच्या रूपाने सदैव मला मिळतात. आपण असाच विचार केला पाहिजे. आपल्या पुढच्या पिढीला, आपल्या मुला-मुलींना, नातवंडांना, पंतवंडांना सुंदर ऑक्सिजन, सावली आणि आपले आशीर्वाद सतत मिळाले पाहिजेत. आजच्या धकाधकीच्या संघर्षाच्या स्पर्धेच्या जीवनामध्ये खरा आनंद जर कोण देत असेल तर ती ही झाडं. मीही दरवर्षी एकतरी झाड लावायचं, नुसतं लावायचं नाही तर ते वाढवायचं असा प्रयत्न करतोय. आपणही करा. आपल्या नंतरही आपण जगलो पाहिजेत ते आपल्या आशीर्वादांच्या रूपाने. माझ्या आईवडिलांनी मला खूप दिलं आणि आजही देत आहेत. आपणही असाच विचार करूया आणि खूप झाडं लावूया. ग्लोबल वॉर्मिंगवर, वाढत्या उष्णतेवर, जागतिक हवामानातल्या बदलावर एकमेव हमखास उत्तर म्हणजे सुंदर झाडं. चला सगळे मिळून जोरदार झाडं लावायचा प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.